स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर rahul gandhi सतत टीका करत असतात. त्यामुळं महाराष्ट्रातील जनतेत संताप आहे. त्यामुळं काँग्रेसची सध्या चांगलीच धास्तावली आहे. rahul gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रेला पोलीस संरक्षण मागण्याची वेळ काँग्रेसवर आली आहे. rahul gandhi सतत वीर सावरकर यांच्यावर टीका करत असतात. त्यांनी नोव्हेंबर महिन्यात भारत जोडो यात्रेत विनायक दामोदर सावरकर यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. सावरकरांनी इंग्रजांना मदत केल्याचा दावा rahul gandhi यांनी केला होता. सावरकरांनी इंग्रजांना पत्र लिहिलं होतं की मला तुमचं सेवक व्हायचं आहे. घाबरून त्यांनी माफीनाम्यावर सही केली होती. असं करून त्यांनी महात्मा गांधी आणि इतर नेत्यांचा विश्वासघात केला होता, असा बेछूट आरोप rahul गांधींनी केला होता. त्यामुळं महाराष्ट्रातील सावरकर प्रेमी जनता rahul गांधींवर चांगले संतापली आहे. येत्या 12 मार्च रोजी भारत जोडो यात्रा महाराष्ट्रात येणार आहे. जनतेच्या संतापाचा rahul गांधींना सामना करावा लागू शकतो. यामुळे धास्तावलेल्या काँग्रेस नेत्यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची भेट घेतली आहे. rahul gandhi यांच्या नेतृत्वाखालील भारत जोडो न्याय यात्रेला दिल्या जाणाऱ्या पोलीस संरक्षणात वाढ करावी अशी मागणी काँग्रेसने केली आहे. खासदार rahul gandhi यांच्या नेतृत्वातील काँग्रेसची भारत जोडो यात्रा मंगळवारी नंदुरबारमध्ये येणार आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र काँग्रेसने rahul gandhi यांच्या या यात्रेच्या सुरक्षेत वाढ करावी अशी मागणी केली आहे. यात्रेच्या काळात rahul gandhi Nashik जिल्ह्यातील चांदवड येथे शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. नाशिक या सावरकरांच्या जन्मस्थानी rahul गांधीबद्दल संताप हा अधिक तीव्र आहे. गेल्या काही महिन्यात काँग्रेसला महाराष्ट्रात मोठे धक्के बसले आहेत. नुकतेच माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केलाय. त्याआधी बाबा सिद्दीकी यांनीही काँग्रेसचा राजीनामा देत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. बाबा सिद्दीकी यांचे पुत्र झिशान सिद्दीकी यांची मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. असं असताना rahul gandhi आता भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्रात येणार आहे. त्यामुळे यात्रेतील सुरक्षेबाबत नेत्यांमध्ये धास्ती आहे.